वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अंजन येथे स्वामी विवेकानंद स्कूलमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा. क्रीडा मनस्विता, शिस्त व संघभावनेचा संदेश देणारा राष्ट्रीय क्रीडा दिन स्वामी विवेकानंद स्कूल फॉर एक्सलन्स, अजंग येथे मंगलमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान एम. आर. सोनवणे यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय किरण पवार व माननीय रोशन अहिरराव उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पूजन करून स्वागत गीताने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारांचे कौशल्यपूर्ण प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना क्रीडा आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रात संतुलन राखण्याचे मार्गदर्शन केले. क्रीडा ही केवळ करमणूक नव्हे, तर आयुष्य घडवणारी शिस्त आहे, असे प्रतिपादन प्रमुख अतिथींनी आपल्या मनोगतात केले. या सोहळ्यात शाळेतील क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. क्रीडा शिक्षक अरबाज शेख यांचाही सन्मान करण्यात आला. यामध्ये ऋषिका राजभोज व रिद्धिमा भदाणे यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, मेडल व सत्कार पत्र देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या या कामगिरीमुळे शाळेचा गौरव उंचावल्याचे प्रतिपादन उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत पंकज अहिरे यांनी केले. सूत्रसंचालनाची जबाबदारी कामिनी वाघ व पवार मॅडम यांनी समर्थपणे पार पाडली. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये नवी ऊर्जा, प्रेरणा निर्माण झाली. शाळेच्या प्रांगणात दिवसभर उत्साहाचे व प्रोत्साहनाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शाळेच्या प्राचार्य सीमा कुलकर्णी मॅडम, उज्ज्वला शेलार, गिरीश अहिरे, शिक्षक वर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
अलग आहे आणि छोट्या मुलांना समजवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पहिले तर सर्व टीचर्स, स्टाफ, मी त्यांचे खरंच आभार मानतो की तुम्ही ह्या मुलांना हँडल करतायत, कारण हे मुलं दोनही मिनिटं किंवा एकही मिनिटं शांत बसू शकत नाही. जर त्या मुलांकडे जर बघितलं, या हातात दगड, त्या हातात दगड, याला मारा, त्याला मारा. ऍक्च्युली जशी तुमची लाईफ आहे आता, जसं तुम्ही जगता किंवा तुम्ही जिथं ज्या स्कूलमध्ये, त्या स्कूलमध्ये मी पण होतो. 6 वर्ष तुमच्यासारखाच, म्हणजे तुमच्यासारखेच दिवस मी पण काढलेत. पण तुम्हाला होणारा बेनिफिट मी तुम्हाला सांगतो. आजचा स्पोर्ट्सचा दिवस आहे. मी शिक्षणाकडून थोडं बाजूला जातो, स्पोर्ट्सकडे येतो. तुम्हाला जो आवडेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला रुची आहे, अशा स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करा, कारण जेवढे
राष्ट्रीय क्रीडा दिवस आहे, आंतरराष्ट्रीय नाही. राष्ट्रीय क्रीडा दिवस आपण मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा करत असतो.
आणि या ठिकाणी मला एक छोटंसं मनोगत द्यायचं, कारण आम्ही मैदानावरचे माणसं आहोत. आम्हाला बोलणं, भाषणबाजी वगैरे आम्हाला काही जमत नाही, परंतु आम्ही प्रयत्न करत असतो. मैदानावर आम्हाला दिवसभर जरी उभं केलं तरी आम्ही हटत नाही, परंतु एक थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल मी, कारण जास्त वेळ पण घेणार नाही. मलाही माझ्या कॉलेजचा कार्यक्रम आहे. कसं आहे माहिती आहे का, जयंती आणि पुण्यतिथी साजरं करणं म्हणजे काहीतरी मोटिवेशन घेणं, इन्स्पिरेशन घेणं आणि त्याच्यातून काहीतरी समाज घडवणं, खेळाडू घडवणं किंवा चांगलं संस्कार घेणं, याच्यासाठी आपण त्या जयंती आणि पुण्यतिथी साजरे करत असतो. तसंच आजचे महान भारताचे खेळाडू, ज्यांनी जागतिक स्तरावर हॉकीला एक वेगळं स्थान मिळवून दिलं आणि भारताचा नावलौकिक वाढवला, असे मेजर ध्यानसिंग यांचा जन्मदिवस, त्यांची जयंती म्हणून हा दिवस आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करत असतो. बघा, आपण बोलता बोलता म्हणतो ध्यानचंद. आता नेमकं त्यांच्या नावात चंद का जोडला गेला? त्यांचा जन्म झाला इलाहाबादला, आजचं प्रयागराज, उत्तर प्रदेशमधलं, 1905ला, 29 ऑगस्ट 1905 रोजी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.